नमस्कार शेतकरी मंडळी आज बुधवार तीन जानेवारी लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याची दररोजचे ताजे भाव पोचवत आहोत हो। दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलुबळी राजा चॅनलला ला करा आणि बेल आयकॉन क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार आज लासलगाव बाजार समितीमध्ये सहा हजार पाचशे क्विंटल लाल कांद्याची ओळख झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार एकशे साठ रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार नऊशे पन्नास रुपयांनी झाली आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी का भाव एक हजार रुपये मिळाला मंडळी हे सकाळच्या सत्रातील अपडेट आहे त्या दुपारनंतर वाढ किंवा होऊ शकते काल मंगळवारी लासलगाव बाजार समितीमध्ये एकूण सहा हजार चारशे क्विंटल लाल कांद्याची ओळख झाली होती या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार एकशे एकतीस रुपये मिळाला होता तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार नऊशे सत्तर रुपयांनी झाली होती काल लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव एक हजार रुपये मिळाला होता असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलबळी चॅनलला सबस्क्राईब करा